मी shruti kulkarni. या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाच्या सर्व बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया maharashtra live मधून. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा वार दिवाळीनंतरच वाजणार असल्याचं स्पष्ट झालंय. दिवाळीनंतर म्हणजे डिसेंबर जानेवारीमध्ये या निवडणुका होणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त dinesh waghmare यांनी दिली आहे. दरम्यान आगामी निवडणुका vvpat घेण्याची मागणी सातत्याने विरोधकांकडून होतेय. मात्र निवडणुकांसाठी vvpat नसल्याचं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. तर नव्या प्रभाग रचनेनुसार आगामी निवडणुका होणार आहेत. दरम्यान या निवडणुकांसाठी vvpat नसल्याचं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. दिवाळीनंतर आधी जिल्हा परिषद किंवा महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी आणि शेवटी महापालिकांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे.
साधारणतः ॲक्च्युली हे जे इलेक्शन्स आहे ते इलेक्शन्स सर्व एकत्रित कंडक्ट करण्यामध्ये रिसोर्सेसची थोडी अडचण आहे आणि त्याच्यामुळे शक्यतोवर हे इलेक्शन स्टॅगर्ड पद्धतीने कंडक्ट करावं, म्हणजे फेज वाईज कंडक्ट करावं अशा प्रकारचं नियोजन आहे. मात्र कुठलं पहिले घ्यायचं, म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती पहिले घ्यायचं किंवा नगर परिषद पहिले घ्यायचं किंवा महापालिका पहिले घ्यायचं, या संदर्भात अजून निश्चिती झालेली नाही.
दरम्यान निवडणुका पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात आणि कुठेही संभ्रम नको अशी प्रतिक्रिया यावर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिली आहे.
आपल्या राज्यातल्या निवडणुका वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली होणार आहेत. आता त्यांनी काय सांगितलं मी ते काय ऐकायला नव्हतं, परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याची हीच भावना आहे, पारदर्शकपणे निवडणुका व्हाव्यात, त्याच्यामध्ये कुणालाही शंकेला जागा नसावी आणि कुणीही मतदानापासून वंचित राहू नये, अशा माफक अपेक्षा आम्हा लोकांच्या आहे. आणि तशा पद्धतीनं निवडणुका व्हायला आपल्या maharashtra मध्ये काही हरकत नाही असं मला वाटतं.
दरम्यान 2 ते 3 टप्प्यात निवडणुका होणार असल्याची मंत्री chhagan bhujbal यांनी देखील माहिती दिली आहे.
असं आहे की सगळ्या इलेक्शन ह्या वेगवेगळ्या आहेत. काही इलेक्शन जे आहेत पक्षसुद्धा निशाणीवर लढतात काही, कारण इथे पंचायत समितीच्या आहे, जिल्हा परिषदेच्या, नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या, आणखी वेगवेगळ्या किती निवडणुका आहेत सगळ्या. आता सगळ्या एकदम करायच्या तर प्रत्येक त्या निवडणुकीची जी आहे प्रत्येक थोडी वेगळी पद्धती आहे. अनेक वेळा विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका सुद्धा 2-3 टप्प्यात होतात ना, काय तर एकाच सदनाच्या आहेत त्या लोक तरी होतात. हे तर वेगवेगळे भाग आहेत ना, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद वगैरे, तर 2-3 टप्प्यात होऊन जातील ते, 2-3 महिन्यात होऊन जातील सर.
uddhav thackeray हे आजपासून 3 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत. 7 ऑगस्टला दिल्लीत इंडिया आघाडीच्या मित्रपक्षांची बैठक होतीये. त्या बैठकीला uddhav thackeray उपस्थित राहणार आहेत. यावेळी ते rahul gandhi यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनाला सुद्धा उपस्थित राहणार आहेत. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाआधी इंडिया आघाडीची ऑनलाईन बैठक झाली होती. त्याआधी लोकसभा निवडणुकीदरम्यान इंडिया आघाडीच्या बैठका झाल्या होत्या. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर uddhav thackeray यांचा दिल्ली दौरा महत्त्वाचा मानला जातोय. दिल्लीमध्ये इंडिया आघाडीची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला uddhav thackeray उपस्थित राहणार आहेत. तसंच ते दिल्लीत rahul गांधींची भेट देखील घेणार आहेत. दरम्यान राहुल गांधींकडून उद्धव ठाकरेंना जेवणाचं निमंत्रण आहे, त्यामुळे आम्ही दिल्लीला जातोय अशी प्रतिक्रिया aditya thackeray ंनी दिली आहे. बघूयात.
बघा, इंडिया आघाडीची बैठक तर आहेच, त्याचसोबत आमच्या खासदारांची देखील बैठक आहे. अनेक मित्रपक्ष भेटतील. आम्ही देखील प्रयत्न करतोय काही मंत्री भेटतात का स्थानिक विषय मांडण्यासाठी, म्हणजे मी. पण उद्धव साहेबांना rahul gandhi यांचं निमंत्रण आलं होतं जेवणासाठी, तिथे आम्ही चाललो.
7 तारखेला होणाऱ्या इंडिया आघाडीच्या बैठकीला maharashtra तून uddhav thackeray, aditya thackeray, संजय राऊत तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शरद पवार, सुप्रिया सुळे उपस्थित राहणार आहेत. इंडिया आघाडीच्या इतर राज्यातील सर्व प्रमुख नेत्यांना सुद्धा इंडिया आघाडीच्या बैठकीचं निमंत्रण दिलं असल्याची माहिती आहे. सध्या संसदेचं अधिवेशन सुरू असल्यानं इंडिया आघाडीतील सर्वच प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित राहतील. इंडिया आघाडीतील जे सर्व महत्त्वाचे नेते बैठकीला उपस्थित राहणार आहेत. eknath shinde पुन्हा एकदा दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत. आज eknath shinde पंतप्रधान narendra modi ंची भेट घेण्याची दाट शक्यता आहे. या दौऱ्यादरम्यान ते आपल्या खासदारांसह nda नेत्यांच्या भेटीगाठी घेणार आहेत. सलग दुसऱ्या आठवड्यात शिंदे दिल्लीत जाणार असल्यानं भुवया उंचावल्यात. eknath shinde यांच्या अलीकडच्या दिल्ली दौऱ्यानंतर आणि भेटीनंतर लगेचच होत असलेल्या आठवड्यातील दौऱ्यामुळे आणि गाठी भेटींमुळे त्यांच्या दौऱ्याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. त्यामुळे शिंदेंचा हा दौरा राजकीय आणि प्रशासकीय पातळीवर महत्त्वाचा मानला जातोय. प्रहारचे अध्यक्ष bachchu kadu आज मनसे प्रमुख raj thackeray ंची भेट घेणार आहेत. कडूंच्या आगामी आंदोलनासंदर्भात चर्चा करण्यासाठी ही भेट होणार असल्याची माहिती आहे. याआधीही बच्चू कडूंच्या कर्जमाफीच्या आंदोलनाला राज ठाकरेंनी पाठिंबा दिला होता. आज सकाळी 9 वाजता raj thackeray यांची bachchu kadu त्यांच्या निवासस्थानी भेट घेणार आहेत. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवरून माजी मंत्री bachchu kadu आक्रमक झालेत. त्यातच आता मनसे अध्यक्ष raj thackeray यांची देखील ते भेट घेणार आहेत. पंतप्रधान narendra modi आज दुपारी 12:15च्या सुमारास दिल्लीतील kartavya path येथील कर्तव्य भवनाला भेट देतील आणि त्याचं उद्घाटन करतील. त्यानंतर पंतप्रधान संध्याकाळी 6:30 वाजता कर्तव्य पथावर जाहीर कार्यक्रमाला संबोधित करतील. दरम्यान kartavya bhavan 3 बद्दल बोलायचं झाल्यास ही इमारत सुमारे 1.5 लाख चौरस मीटर परिसरात पसरली आहे. या ठिकाणी अनेक सरकारी मंत्रालयांची कार्यालये आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपकडून आता युवा वर्गावर लक्ष केंद्रित करण्यात आलंय. भाजप युवा मोर्चाची आज महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे. भाजपच्या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांना प्रदेशाध्यक्ष ravindra chavan, मंत्री ashish shelar मार्गदर्शन करतील. आज सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत दादर येथील वसंत स्मृतीमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. निवडणुकीच्या दृष्टीनं युवकांना साथ घालण्यासाठी भाजप रणनीती आखणार आहे. विधिमंडळाच्या लॉबीमध्ये आमदार gopichand padalkar आणि आमदार jitendra awhad यांचे कार्यकर्ते भिडले होते. दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झाला होता. दरम्यान या राड्याच्या चौकशीअंती पोलिसांकडून आता अहवाल तयार करण्यात आलाय. मरीन ड्राईव्ह पोलिसांकडून अहवाल विधिमंडळाकडे सादर करण्यात आला. त्यामुळे आज दुपारी 2 वाजता विधिमंडळ अधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. अशातच विधानसभा अध्यक्षांकडे पोलीस अहवाल गेल्यानंतर ते काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष असेल. मराठा आंदोलक manoj jarange patil आज सोलापुरात असणार आहेत. जरांगे पाटील डाक बंगला येथे दिवसभर सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील मराठा आंदोलनातील सर्व मराठा बांधवांची भेट घेणार आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर लढा देण्याकरता दिशा ठरवण्यासाठी जरांगेंचा भेटीगाठी दौरा होतोय. नाशिकच्या भावली धरणातून शहापूरला पाणी देण्यावरून वाद सुरू झालाय आणि त्यातच आता नाशिकचे माजी खासदार हेमंत गोडसे यांनी देखील शहापूरला पाणी न देण्याची भूमिका घेतली आहे. इगतपुरी घोटी परिसरातील काही गावांना मोठ्या प्रमाणात पाण्याची समस्या निर्माण होते आणि त्यामुळे मुबलक पाणी नसतानाही शहापूरला पाणी देण्याचा घाट सुरू असल्यानं हेमंत गोडसे यांनी कोर्टात जाण्याचा इशारा दिलाय. राज्यात पुढील 4 ते 5 दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. त्यानुसार मराठवाडा, मध्य maharashtra आणि कोकणातील काही भागात पावसाची शक्यता आहे. विदर्भात मात्र पावसाचं प्रमाण कमी राहील असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. मागील काही दिवसांपासून राज्यात पावसानं उघडीप दिली आहे, त्यामुळे तापमानात वाढ झाली आहे. अशातच शनिवारपर्यंत मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पालघर जिल्ह्यातील एका तरुणाचा युरोपमध्ये नोकरीच्या आमिषाने नेऊन फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. उमेश धोडी असं पीडित तरुणाचं नाव असून तो पालघरमधील बच्चू मिया चाळ येथे राहतो. त्यानं मनसेचे तुलसी जोशी यांच्याशी संपर्क साधला असून व्हिडिओ कॉलद्वारे त्याने त्याची व्यथा मांडली आहे. या प्रकारामुळे परदेशात नोकरीच्या शोधात जाणाऱ्या तरुणांना योग्य माहिती आणि खात्रीशीर एजंटची निवड करण्याचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. मुंबई ते नांदेड प्रवासाचा खर्च आता खर्च करण्यात येणार असून मुंबई ते नांदेड दरम्यान चालवल्या जाणाऱ्या राज्यराणी एक्सप्रेसच्या संरचनेमध्ये बदल करण्यात आलाय. गाडीच्या चेअर कार डब्यात वाढ करण्यात आली आहे. शयनयान डबा कमी करून चेअर कार डबा वाढवण्यात आलाय. त्यामुळे प्रवाशांचा प्रवास कमी तिकीट दरात होईल. राज्यराणी एक्सप्रेसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी हा बदल आता लाभदायी ठरेल.
उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे 6 फुटांपर्यंतच्या सर्व गणेश मूर्त्यांचं विसर्जन कृत्रिम तलावात करण्यात येणार आहे. तर 6 फुटांपेक्षा जास्त उंचीच्या मूर्त्या नैसर्गिक जलस्रोतात विसर्जित करता येणार आहेत. त्यामुळे ठाणे जिल्ह्यात कृत्रिम तलाव आणि फिरत्या विसर्जन व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे. गेल्या वर्षीपेक्षा 1.5 पटीनं जास्तीची विसर्जन व्यवस्था ठाणे महापालिकेतर्फे करण्यात येत असल्याची माहिती महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तसंच सणासुदीच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेत कोणतीही तडजोड न करण्याचे निर्देश राज्याचे अपर पोलीस महासंचालक निखिल गुप्ता यांनी दिले आहेत. गुन्हेगारांवर कठोर कारवाई करा, कुठल्याही प्रकारची अराजकता सहन केली जाणार नाही अशा शब्दात त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत. उल्हासनगरच्या दिवाणी आणि फौजदारी न्यायालयावरील भार कमी करण्यासाठी न्यायदानात गती येण्यासाठी अंबरनाथ शहरात कनिष्ठ न्यायालयाला मंजुरी मिळाली होती. मात्र विविध कारणांमुळे रखडलेल्या या न्यायालयाच्या इमारतीच्या उद्घाटनाचा मुहूर्त आता ठरलाय. येत्या 9 ऑगस्ट रोजी या न्यायालयाचं उद्घाटन होणार आहे. त्याच दिवशी येथे कामकाजही होणार असल्याची माहिती आहे. पिंपरी चिंचवड शहरातून वाहणाऱ्या मुळा नदीच्या सुशोभीकरणासाठी अडथळा ठरणारी 1000 झाडं तोडण्यास 1000 नागरिकांनी हरकतींद्वारे विरोध दर्शवलाय. महापालिकेच्या उद्यान विभागानं घेतलेल्या सुनावणीत नागरिकांनी झाडं तोडण्यास तीव्र विरोध केला. मुंबईच्या कुलाबा परिसरातील महानगरपालिकेच्या 8 शाळांचे वर्ग भरत असलेल्या दोन्ही इमारती धोकादायक घोषित करून रिकाम्या करण्यात आल्या आहेत. परिणामी 8 पैकी 7 शाळांमधील विद्यार्थ्यांना अन्य शाळांमध्ये समायोजित करण्यात आलंय. मात्र इंग्रजी माध्यमाच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांची व्यवस्था अन्य शाळेत होऊ शकलेली नाही. परिणामी त्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असून या विद्यार्थ्यांना अन्य शाळांमध्ये स्थलांतरित करावं अशी मागणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेनं केली आहे. पुणे नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला केंद्रीय रेल्वे मंत्रालयाकडून मंजुरी देण्यात आली आहे. येत्या महिनाभरात ही रेल्वे गाडी सुरू करण्याचं नियोजन मध्य रेल्वेच्या बोर्डाकडून करण्यास सुरुवात झाली आहे. या गाडीमुळे पुणे नागपूर प्रवास सुमारे 1.5 ते 2 तासांनी आता कमी होईल. हार्बर मार्गावरील वाशी येथे इलेक्ट्रॉनिक सिग्नल नियंत्रण प्रणाली सुरू करण्याच्या कामासाठी शनिवारी रात्रीपर्यंत ब्लॉक घेण्यात येणार आहे. हा ब्लॉक रात्री 10:45 ते पहाटे 3:45 पर्यंत अप आणि डाऊन दोन्ही मार्गांवर असेल. त्यामुळे हार्बर मार्गांवरील लोकल सेवा विस्कळीत होईल. तसंच ब्लॉकमुळे शनिवारपर्यंत लोकलच्या वेळापत्रकात बदल करण्यात आलाय. मीरा रोड पूर्वेतील पेणकरपाडा परिसरात पोलिसांनी छापा टाकला. यावेळी पोलिसांनी 7 आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून 2 पिस्तूल, 8 काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. सर्व आरोपी दरोड्याच्या तयारीत असलेल्याचा पोलिसांना संशय होता.
मुंबईतील पश्चिम रेल्वेवरील लोकलमध्ये फुकट्या प्रवाशांच्या संख्येत वाढ झाली असल्यानं रेल्वे प्रशासनाकडून तिकीट तपासणी मोहीम हाती घेण्यात आली. या मोहिमेत पश्चिम रेल्वेच्या तिजोरीत तब्बल 71 कोटी रुपयांचा दंड जमा झालाय, तर 2 लाखांहून अधिक प्रवासी विनातिकीट प्रवास करत असल्याचं आढळून आलंय. गेल्या वर्षीच्या तुलनेत दंड वसुलीत 24% वाढ झाली आहे, तर वातानुकूलित लोकलमधील विनातिकीट प्रवाशांकडून 93 लाखांहून अधिक रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. भिवंडी शहरातील अजमेर नगरमध्ये मेट्रोचं काम सुरू असताना लोखंडी सळई खाली पडली, त्यामुळे एक व्यक्ती गंभीर जखमी झालाय. लोखंडी सळई एक रिक्षावर पडली. रिक्षातील एका प्रवाशाच्या डोक्याला त्यामुळे गंभीर दुखापत झाली आहे. त्याला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. आम्ही मेट्रो बांधकामाची अनेकदा तक्रार केली, पण MMRDA गांभीर्यानं घेत नाही असा आरोप स्थानिकांनी केलाय. अपघात झाल्यावर मनसेनं निदर्शनं करत प्रशासनाचा निषेध केला.